नमस्कार, Urmila creation तुमचं स्वागत आहे. आज आपण हे बदक कसं विणायचं ते शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. स्लिप not करायच्या अगोदर सुरुवातीला आपल्याला अठ्ठावीस साकळ्या घ्यायच्यात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. हे अठ्ठावीस साकळ्या झाल्या. त्यानंतर एक साखळी एक्स्ट्रा घ्यायची आपल्याला, एकोणतीस झाल्या. आता पुढं प्रत्येक साखळीवर आपल्याला साधा खांब टाकायचा. आता ही एक साखळी एकोणतीस सोडून अठ्ठावीसव्या साखळीवर आपल्याला हा असा एक साधा खांब टाकायचा. ए प्रत्येक साखळीमध्ये असं एक एक साधा खांब टाकून घ्यायचा. बरोबर आहे. आता आपल्या अठ्ठावीस साखळीवर आपण साधे खांब टाकून घेतलेत. एक साखळी घ्यायची, त्यानंतर बाजू उलटी करून त्याच गॅपमध्ये साधा खांब टाकायचा. प्रत्येक खांबावर एक एक खांब टाकायचा. आता अशा प्रकारे पूर्ण याच्यावर एक एक खांब टाकून घ्यायचे. अशा चार लाईन पूर्ण करायच्यात आपल्याला, पूर्ण करून घेते मी. हे बघा, चार लाईन कंप्लीट केल्यात मी. आता आपल्याला ही पिवळ्या लोकरनी चोंच करायची. इथं मी तोडणार नाही आहे हा दोरा. ह्या लाईनवर आपल्याला आता साधे खांब टाकायचे. असे वरती कमी कमी करत जायचं आहे आपल्याला, त्यामुळे चोंचीचा निमुळता भाग तयार होतो. हे बघा, असं तिरकस विणायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे, हे असं हे असं करायचं. हा पिवळा दोरा असा आतमध्ये झाकून घ्यायचा.
आता आपण ह्याला जोडून घेऊ असं ह्या साईडनं ह्या साईडला असं जोडायचं. अशी चोंच तयार होती. आणि ह्यामध्ये आपल्याला कॉटन घालायचं आहे, म्हणजे कापूस घालायचा आहे, त्यामुळे असं चोंचीचा आकार असा फुगून येतो. आतमध्ये कापूस घालणार आहे मी. साखळी घ्यायची, हा आता पिवळा दोरा सोडून द्यायचा, पांढरा दोरा जोडून घ्यायचा. इथं मी हा पिवळा दोरा कट करणार आहे परत. आता आपल्याला हे असं हे पांढरं पण आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. हा दोरा आपण कट करून घेऊयात. अगोदर आपण कॉटन घालून घेऊ चोंचीमध्ये.
आठ टाके घालायचे आहेत आपल्याला इथं आणि वीस टाके सोडायचे आहेत. अठ्ठावीस आपण अठ्ठावीस हे करून घेतले होते अगोदर. ती राहिली का आता? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस. वीस आणखी एक टाका घेऊयात. वीस सोडायचे आणि हे वरती आठ बरोबर असे. यामध्ये पण आपल्याला कापूस घालायचा आहे. आता काय करायचं आपल्याला, इथपर्यंतच आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. आता पुढं आपल्याला ह्याच्यावर ह्या वीसव्या खांबावर असा साधा खांब टाकायचा. आता प्रत्येक खांबावर साधा खांब आला पाहिजे. एक दोन तीन सोडायचे आहेत आपल्याला आता. बघा, एक दोन तीन सोडले. इथून आपल्याला परत रिटर्न वळायचं आहे. असं टर्न करून हे असं इथून माघारी वळायचं आहे आपल्याला. इथे तीन टाके सोडायचे आहेत. त्यामुळे काय होतं, हे असे गॅप तयार होतात.
इथपर्यंत आला. आता आता आपल्याला या दोन्हीच्या मध्यभागी इथे एक टाका घालायचा आहे, असं साधा खांब घालायचा आहे. त्यामुळे काय होतं, असा गोल आकार येतो. वरती जायचं नाही आपल्याला, तर तिथूनच हे करायचं. परत पुढच्या ह्याला साधे खांब टाकायचे. एक दोन तीन, म्हणजे इकडून जसे तीन सोडले तसं इकडून पण सोडायचे. हे एका लाईनला आले पाहिजे. त्यानंतर इकडं वळून परत पुढच्या ह्याच्यामध्ये खांब घालत जायचं, म्हणजे अशी डिझाईन तयार होते. परत पूर्ण इथून परत इथून पूर्ण इथपर्यंत घ्यायचं, परत इकडं तीन टाके सोडायचे, परत माघारी वळायचं, परत इकडं तीन टाके सोडायचे. असे प्रत्येक वेळेस हे असे पहिले तीन सोडले आपण, परत दुसऱ्या वेळेस पण तीन सोडायचे, परत वापस यायचं, परत तीन सोडायचे, परत वापस जायचं, परत तीन सोडायचे, असे एक दोन तीन चार वेळा करायचं. इथपर्यंत तुम्ही पाच वेळा पण करू शकता. हे बघा आपले बदक पूर्ण झालेले आहेत, खूप छान दिसतंय.
हे असे ताट राहावं म्हणून जर तुम्ही ह्याच्यामध्ये हे तार पण घालू शकता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.